वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने फटिंग सभागृह अल्लीपूर येथे जिल्हास्तरीय गुलाबी बोंडअळी मार्गदर्शन कार्यशाळा आयोजन करण्यात आले. यावेळेस उद्घाटक म्हणून आमदार राजेश बकाने साहेब यांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून माननीय राहुल चोपडा हे उपस्थिती होते. कृषी विभागाच्या वतीने स्वप्नील तोरणे, उपविभागीय कृषी अधिकारी हिंगणघाट शिवा जाधव, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद वर्धा सचिन सुतार, तालुका कृषी अधिकारी हिंगणघाट एस गोडसे, सिजेंटा कंपनी विभागीय व्यवस्थापक नागपूर विभाग सुनील आखाडे, सिजेंटा जिल्हा प्रतिनिधी वर्धा दिवाकरजी भोयर, अध्यक्ष अंमलबजावणी संस्था इसार यवतमाळ शुभ्रकांत भगत, गुणनियंत्रण कृषी अधिकारी हिंगणघाट हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळेस गुलाबी बोंडअळी मार्गदर्शक म्हणून डॉक्टर शैलेश गावंडे व शहा वरिष्ठ केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर व डॉक्टर वजिरे साहेब कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित 150 शेतकरी बांधवांना प्रशिक्षण साहित्य व कामगंध सापळे प्रत्येक 5 या स्वरूपात वाटप करण्यात आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी अल्लीपूर विनोद पडवे व उपकृषी अधिकारी राजू कुमरे, सहाय्यक कृषी निखिल चितोडे, महेंद्र कडू, पंकज चौधरी, स्नेहा जाधव, यामिनी घुग्गुसकर, मंजिरी ठाकरे, सिजेंटा प्रतिनिधी आशिष मोंगे, एस गावंडे, जीवन कातोरे, विभाग प्रमुख कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा हजर होते. सूत्रसंचालन सहा कृषी अधिकारी मोईन शेख यांनी केले.
आपला वरचा खिसा जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच कपाशीची उंची असायला पाहिजे. कपाशीची आम्हाला एका आमच्या सरांनी, जे आता रिटायर झाले कृषी विद्यापीठातून, त्यांनी सांगितले होते, डॉक्टर BR Patil त्यांचं नाव होतं, त्यांचं असं म्हणणं होतं, गोष्टी करायच्या आहेत. शेतकरी बंधूंनो, सद्यस्थितीतली अशी वेळ आहे, सुरू झाल्या तर 7-8 जुलैपर्यंत या लागवडी चालल्या संपूर्ण जिल्हाभरात.
वर्धावरून सतीश काळे यांची रिपोर्ट, Maha News 7 Nagpur.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.